नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक रिक्वेस्टेड व्हिडिओ बनवणार आहोत आणि आपल्याला दोन महिलांची, दोन ताईंची रिक्वेस्ट आलेली आहे यूट्यूबला की 26 साईज कटोरी ब्लाऊजचं pepar cutting दाखवा. तर त्यांनी नावं दिलेले नाहीत, दोघींचेही नावं नाहीत कमेंटमध्ये, फक्त त्यांनी तेवढंच पाठवलेलं आहे की 26 साईजचं, एका ताईंनी पाठवलं आहे की 26 साईजचं pepar cutting दाखवा. त्यांनी तिथं लिहिलेलं नाही कटोरी हवं आहे त्यांना, प्रिन्स कट हवं आहे किंवा फोर टक्स हवं आहे. तसं मला लिहून पाठवायचं आहे जेणेकरून मला तसा व्हिडिओ बनवता येईल आणि तुमचे नावंसुद्धा लिहून पाठवायचे जेणेकरून मला नावंसुद्धा तुमचे घेता येतील. तर आज आपण त्या दोघं ताईंच्या कमेंटवरून आज 26 साईज कटोरी ब्लाऊजचं pepar cutting करणार आहोत. तर त्यासाठी शोल्डर मुंड्याचे मापं किती आणि कसे घ्यायचे, साईजनुसार म्हणजे गळ्याच्या उंचीनुसार आपल्याला शोल्डर मुंड्याचे मापं हे चेंज करायचे असतात. तर तुम्हाला जर pepar cutting हवे असतील तर मी दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याकडे सर्व प्रकाराचे सर्व साईजचे पेपर पॅटर्न अवेलेबल आहेत. तसेच आपले जे पेपर पॅटर्न आहेत ते वॉटरप्रूफ फॅब्रिकचे आहेत, प्लास्टिकच्या कापडपासून आपण तयार केले आहेत, खराब होत नाही, फाटत नाही, पाण्यात टाकलं तरी भिजत नाही, लाईफ टाईम टिकणारे आहेत. आणि पेपर पॅटर्न घेतल्यानंतर बरीचशी तुम्हाला माहिती दिली जाते, जसं कटिंग कशी करायची, स्टिचिंग कशी करायची, उंची कमी जास्त करायची असेल तर कसं कमी करायचं, ही तुम्हाला कॉलद्वारे सविस्तर माहिती दिली जाते. आणि ज्यांना कुणाला pepar cutting हवे आहेत त्यांनी व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे, मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. तर आता आपण मापं टाकून घेणार आहोत. मी इथं वॉटरप्रूफ फॅब्रिक घेतलेला आहे आणि इथं सरळ लाईन मारून घेतली, कारण हा जो खाली कापड आहे थोडा क्रॉसमध्ये आहे. सर्वात आधी आपण उंचीचे मापं घेऊयात. मी गळ्याच्या उंचीनुसार तुम्हाला शोल्डर मुंडा किती इंच घ्यायचा ते सांगणार आहे. इथं पूर्ण उंची 11.5 इंच, तर 12.5 इंचवरती टिक करायचे, म्हणजेच 1 इंच आपल्याला उंचीमध्ये वाढवून घ्यायचा आहे. आता शोल्डर मुंड्याचे माप, जर तुमचा पाठीमागचा गळा तुम्हाला 4 इंच हवा असेल तर शोल्डर घ्यायचं आहे 5.5 इंच आणि मुंडा घ्यायचा आहे आपल्याला 5.75 इंच. लक्षात ठेवा, मी जे माप सांगते आहे 4 इंच गळ्यासाठी जे माप सांगितलं मी ते माप तुम्ही लिहून ठेवा. आणि घडीमध्ये आपल्याला प्लस 0.25 इंच करायचे. जसं आपली घडी आहे 26चा चौथा भाग, त्यात आपल्याला 0.75 इंच ॲड करायचे 4 इंच गळ्यासाठी. तर तुमचा गळा जर पाठीमागचा 26 साईजसाठी 6 इंच असेल तर आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे 5 इंच, मुंडा घ्यायचा आहे 5.5 इंच आणि घडीमध्ये आपल्याला प्लस करायचा आहे अर्धा इंच. ठीक आहे, तर मी इथे 8 इंच गळ्यापर्यंत सांगितलेलं आहे आणि तुम्हाला जर 9-10 इंचचा गळा हवा असेल तर त्यासाठी आपल्याला शोल्डर घ्यायचं आहे 4.5 इंच आणि मुंडा घ्यायचा आहे 5 इंच.
तर आता आपण माप टाकून घेणार आहोत. शोल्डरचं माप आधी टाकायचं आहे आपल्याला. 8 इंच गळ्यासाठी आपण कटिंग करूयात. तर 4.5 इंच मी ते शोल्डर घेणार आहे. पाठीमागचा जर गळा तुमचा 8 इंच असेल तर त्यासाठी आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे 4.5 इंच, मुंडा घ्यायचा आहे 5 इंच. गळ्याच्या उंचीनुसार आपल्याला मापं टाकायचे आणि व्हिडिओ तुम्हाला स्किप न करता बघायचा आहे. स्टार्टिंगला मी सगळे गळ्यानुसार शोल्डर मुंड्याचे मापं सांगितलेले आहेत. घडी आता आपण जसं मी तुम्हाला सांगितलं 4 इंचसाठी 0.75 इंच घडी वाढवायची, ते कशी वाढवायची तेही सांगते मी तुम्हाला. आता आपल्याला 26 साईज घ्यायची, 26चा आपल्याला चौथा भाग करायचा आहे. बऱ्याच महिलांना चौथा भाग अजूनही कळत नाही, तर 26 साईज, 26 वरती टेप फोल्ड करायचा आहे. 4 वेळा टेप आपल्याला फोल्ड करायचा आहे 26 वरती, तर आपला चौथा भाग बरोबर निघतो 6.5 इंच. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्हाला चौथा भाग काढायचा आहे. बघू शकता 1 2 3 आणि 4. 26 वरती आपण टेप 4 वेळा फोल्ड केलेला आहे. तर आपल्या घडीचं माप 26 साईजचं किती निघालं आहे, 6.5 इंच. ठीक आहे, आता तुमचा जर गळा लहान असेल तर घडीमध्ये कसं ॲड करायचं ते सांगते मी. आता आपण 6 इंच घेणार आहोत, सॉरी 6.5 इंच घेणार आहोत, कारण 26चा चौथा भाग 6.5 इंच आहे. तुमचा जर गळा 4 इंचाचा असेल, 4 इंचाचा गळा असेल तर त्यासाठी इथे आपल्याला 0.75 इंच वाढवायचे. किती इंच वाढवायचे? घडी प्लस 0.75 इंच प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन हे वेगळं, कारण लहान गळ्यासाठी आपल्याला इथं घडीमध्ये 0.75 इंच प्लस हा करायचा असतो. तर मी इथे 8 इंच गळा घेतलेला आहे, त्यासाठी प्लस करायची गरज येत नाही, म्हणजेच आपल्याला लुझिंग ठेवायची गरज येत नाही. जर तुम्ही 4 इंच 6 इंच गळा ठेवत असाल, 4 इंच गळ्यासाठी 0.75 इंच लुझिंग घ्यायचे प्लस आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचे. आणि तुमचा जर गळा 6 इंचाचा असेल तर त्यासाठी घडी प्लस अर्धा इंच लुझिंग प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन. पण इथं आपण 8 इंच पाठीमागचा गळा घेणार आहोत, त्यासाठी मी फक्त घडीचं चौथा इंच म्हणजे आपलं छातीचा चौथा भाग घेतलेला आहे आणि त्यामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. आणि कमरेचं माप 20 इंच, 20चा चौथा भाग 5, 1 इंच पाठीमागचा टक्स, 1.5 इंच शिलाई मार्जिन. आता कंबर प्रत्येकाचं 20 इंच असेल असं नाही, प्रत्येकाचं कंबर हे कमी जास्त असू शकतं, म्हणून कमरेवरून माप घ्यायचं आहे आणि टिक करायचं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, 0.25 इंच इथे टिक करायचं आहे, 0.25 इंच या साईडला, अशा पद्धतीने क्रॉसमध्ये लाईन मारायची. मुंड्याला चुन्या पडू नये त्यासाठी आपण 0.25 इंच इथं टिक करून घेतलेला आहे. आता आपल्याला 1.5 इंचावरून मुंड्याला शेप द्यायचा आहे.
अशा पद्धतीने मी 1.5 इंचावरून मुंड्याला शेप देऊन घेतलेला आहे. हा आहे पाठीमागचा शेप. 2 इंच गळा रुंदी, 8 इंच पाठीमागचा गळ्याची उंची घेतलेली आहे. गळा रुंदी आपण 2 इंच घेतलेली आहे. 8.5 इंचावरती टिक करू. गळा रुंदी 2 ते 2.1 घ्यायचं आहे, म्हणजे 2 इंच आणि 1 लाईन तेही दाखवते. जास्तीत जास्त आपल्याला 2.25 पेक्षा कमीच घ्यायचं आहे. जर जास्त तुम्ही गळा रुंदी घेतली तर शोल्डर गळू शकतात. 2.25 पर्यंत ठीक आहे, 2.25च्या पुढे आपल्याला घ्यायची नाही. मी इथे 2च इंच घेतलेली आहे. 2 इंच घेत असाल तर तुम्ही डिझाईनचा गळा बनवू शकता. साधा सिंपल आपल्याला गोल गळा घ्यायचा असेल तर 2.25 इंच घेतला तरी चालतं. तर मी इथे तुम्हाला डिझाईनचा गळा सुद्धा दाखवणार आहे. तर आता आपण इथं 8.5 इंचावरती टिक करून घेतलं. 8 इंचचा गळा आहे तर त्यासाठी आपल्याला 0.25 इंच गळ्याच्या साईडला डाऊन करून घ्यायचं आहे. आता डिझाईनचा गळा मी तुम्हाला टिक करून दाखवते. कुठलाही गळा टिक करताना आपल्याला 1 इंच अशा पद्धतीने सोडूनच हा आकार द्यायचा असतो. इथे मी मटका आकार तुम्हाला घेऊन दाखवलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही मटका आकार देऊ शकतात, पान आकार घेऊ शकतात. तुम्हाला जो आकार द्यायचा तो आकार तुम्ही घेऊ शकतात. किंवा तुम्हाला जर पसरट गळा हवा असेल, गोल गळ्यामध्येच पसरट गळा, तर इथं 2 इंच असं मोजून घ्यायचंय, प्लस आपल्याला अर्धा इंच करायचंय. इथून अशी क्रॉसमध्ये लाईन मारायची आहे आणि आकार द्यायचा आहे. हा पसरट गळ्यासाठी आहे. सिंपल गोल गळ्यासाठी, यू गळ्यासाठी अशा पद्धतीने. ठीक आहे. पसरट गळ्यासाठी गळा रुंदी प्लस अर्धा इंच. इथे आपल्याला काहीही चेंजेस करायचे नाही. आणि पाठीमागचा टक्स जर पसरट गळा असेल तर आपल्याला टकची रुंदी वाढवून घ्यायला लागते किंवा उंची कमी करायला लागते. हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते. तर आता पाठीमागचा भाग आपला तयार झालेला आहे. तर आता आपण कटिंग करून घेणार आहोत. पाठीमागच्या गळ्याच्या उंचीनुसार शोल्डर मुंड्याचे माप मी सांगितलेले आहेत, 4 इंच गळ्यापासूनचे. तर हा जो भाग आहे हा आता आपल्याला इथं ठेवायचा आहे. सेम पद्धतीने टीक करून घेणार आहे मी. अर्धा इंच वाढवायचा आहे. इथे अर्धा इंच उंचीत वाढवलेला आहे. गळा रुंदीवरती मी टीक करून घेते. हा गळा कट केलेला नाही, मी गळा कट करून दाखवते. पसरट गोल गळा मी तुम्हाला कट करून दाखवते.
अशा पद्धतीने पसरट आपला हा गोल गळा तयार झालेला आहे. तर आता आपण हे साईडला ठेवून देऊयात. सर्वात आधी मुंड्याला शेप देऊन घेऊयात. इथे मी मुंड्याला शेप देऊन घेतलेला आहे. पुढचा गळा तुमच्या ब्लाऊजवरून माप घ्यायचा आहे. तर 5 इंच मी पुढचा गळा घेणार आहे आणि अर्धा इंच वाढवलेला आहे, 5.5 इंच. आता इथं गळ्याची रुंदी खूप कमी होणार आहे, जी इथं रुंदी आहे ती खूप कमी होणार आहे. अगदी एक पॉइंटने आपल्याला अशा पद्धतीने बाहेरून काढून आकार द्यायचा आहे, म्हणजे गळा अगदी गोल येतो. तर इथं आपण हे मार्किंग करून घेतलेलं आहे गळ्याचं. अर्धा इंच आपण जिथं वाढवलेलं तिथंही मी लाईन मारून घेते, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. क्रॉसपट्टीचं माप टाकून घेऊयात, 3 इंच, 2.5 इंच. कमरेचं माप पण टाकून घेऊयात, कारण पाठीमागच्या भागापेक्षा पुढच्या भागात 1 इंच कमी होईल कमरेमध्ये. का कमी होईल? कारण पाठीमागे आपण 1 इंच टक्स पॉईंटसाठी वाढवलेले आहे, पुढे तसं वाढवायची गरज नाही, आपण डायरेक्ट कटोरीमध्ये वाढवत असतो. तर कमरेचा चौथा भाग असं माप घ्यायचं आहे आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. इथे हा राहिलेला कापड क्रॉसमध्ये कट करून घ्यायचा आहे, मी ते दाखवणारच आहे तुम्हाला. अशा पद्धतीने क्रॉसपट्टीला आता आकार देऊन घेऊयात. इथे मी क्रॉसपट्टीला आकार देऊन घेतलेला आहे. तर हे आपलं कट करण्यात जाणार आहे, खरं तर आपलं इथपर्यंत आकार येणार आहे. आता आपण क्रॉसपट्टी मोजून घेऊयात. 7.25 इंच त्याचा निम्म घ्यायचा आहे, टेप फोल्ड करायचा आहे, इथून अर्धा इंचावरती टिक करायचे. टेप निम्मवरती फोल्ड केल्यानंतर अशा प्रकारे मार्किंग करायची आहे आणि अर्धा इंच आपल्याला वाढवून घ्यायचा आहे. 1.5 इंच बरोबर 1 इंचावरती पॉइंट आहे. अशा पद्धतीने आपल्याला कटोरीची मार्किंग करून घ्यायची आहे. आता आपण कट करून घेऊयात. ब्लाऊजची उंची तुम्ही तुमच्या चॉईसनुसार कमी जास्त घेऊ शकता. क्रॉसपट्टी ही आपली कटोरी आहे, ही लहान कटोरी आहे. साईड पार्ट आणि क्रॉसपट्टी आपण साईडला ठेवून घेणार आहोत. कटोरी वाढवून घेऊयात. कटोरी वाढवताना चारही बाजूने जागा सोडायची आपल्याला कटोरीसाठी वाढवण्यासाठी.
अशा पद्धतीने मी कटोरी टिक करून घेतलेली आहे. आता आपल्याला ही कटोरीवरून मोठी कटोरी तयार करायची आहे. 1.5 इंच ह्या साईडला, अर्धा इंच ह्या साईडला, 1 इंच अशा पद्धतीने आपल्याला मापं टाकायचे आहेत. बरोबर 2 इंच कापड आहे आपला. 6.75 इंचाची आपली इथे कटोरी आहे. टेप 6.75 इंचावरती फोल्ड करायचं आहे, मार्किंग करायचं आहे. इथून खाली 2 इंचावरती टिक करायचं आहे. कटोरी वाढवण्याची खूप सोपी पद्धत आहे आणि खूप सुंदर अशी कटोरी आपली इथं तयार होते. बघू शकता, अतिशय सुंदर कटोरी तयार झालेली आहे आणि मी खूप सोप्या पद्धतीने मापं तुम्हाला कटोरीचे वाढवून दाखवलेले आहेत. अशा पद्धतीने जर तुम्ही कटोरी वाढवली तर तुमची कटोरी खूप सुंदर बसेल. आता आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि बऱ्याच महिलांना कटोरीचा टक्स किती इंच घ्यायचा हे माहीत नाही, तर 1.5 इंच आपल्याला रुंदी घ्यायची आहे आणि 3 इंच उंची. मग उंची कशी मोजायची ते मी दाखवते तुम्हाला. रुंदी तर अशा पद्धतीने मोजायची. इथून आपल्याला उंची मोजायची नाही, उंची आपल्याला बंद बाजूकडूनच मोजायची आहे. 3 इंच बरोबर 3 इंचावरती टिक मार्क करायचं, मार्किंग करायचंय, फोल्ड करून घेऊयात. कटोरी दाखवते मी तुम्हाला. बघू शकता, अतिशय सुंदर अशी आपली 26 साईजची कटोरी तयार झालेली आहे. तर आता आपण बाही कटिंग करणार आहोत. बाही कटिंगसाठी मी इथे कापड घेतलेला आहे. अर्धा इंच शिलाई मार्जिन आहे, 3 इंच उंची आहे, अर्धा इंच पुन्हा शिलाई मार्जिन मार्किंग करून घेऊयात. घडीचं माप टाकायचं आहे 6.5 इंच, अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. आता 3 इंचची तयार बाही आहे, तर त्यासाठी मी 1.5 ते 1.75 इंच आपण कमी करून घेत असतो, तर मी ते 1.75 इंच कमी करणार आहे. तिथून 1.5 इंच आकार द्यायचे. ही आहे आपली रेग्युलर बाही. आता काय होतं की वयस्कर महिला आहेत त्यांच्यासाठी ही बाहीचा आकार अगदी परफेक्ट आहे. पण आता कसं असतं की ज्या मुली शिवणार आहेत, ठीक आहे, ज्या यंग महिला आहेत किंवा मुली, त्यांना बऱ्याचदा काय होतं की काखेतला कापड खूप कमी हवा असतो. तर त्यासाठी काय करायचं, त्यांचं कापड आधी ब्लाऊजवरून माप घ्यायचं, काखेचा हा भाग मोजायचा, हे अर्धा इंच आपलं शिलाई मार्जिन इथं आपण टिक करून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही अर्धा इंच शिलाई मार्जिन आहे. आता हा जो कापड आहे तो तयार किती इंच येणार आहे, 1.5 इंच येणार आहे. ठीक आहे, 2 इंच आहे, 2 इंचमधून आपलं अर्धा इंच इथं शिलाई मार्जिन जाणार आहे. तर तयार किती इंच येणार आहे काखेतला कापड, 1.5 इंच. तुम्हाला जर 1 इंच हवा असेल तर पुन्हा आपल्याला अर्धा इंच हा कमी करून घ्यायचा आहे आणि आकार आपल्याला आपल्या अशा पद्धतीने देऊन घ्यायचा आहे. ठीक आहे, जर काखेतला भाग कमी हवा असेल तुम्हाला तर तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. मी तुम्हाला बाही कट करून दाखवते. आधी जो वरचा भाग आहे तो कट करून दाखवते मी तुम्हाला अशा पद्धतीने. आणि तुम्हाला जर कमी हवा आहे तर अशा पद्धतीने कटिंग करायची काखेचा भाग. इथं आपली बाहीची कटिंग तयार झालेली आहे आणि अतिशय सोप्या पद्धतीने मी तुम्हाला बाहीचे प्रत्येक वेळी माप दाखवत असते. ही 3 इंचाची बाही आहे आणि बाहीच्या उंचीनुसार खुल्या भागाकडून कमी जास्त आपल्याला करायला लागतं. यावरती सुद्धा मी एक चार्ट बनवलेला आहे आणि त्याचा व्हिडिओ सुद्धा मी शेअर केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर इथं आपलं 26 साईजचा पाठीमागचा भाग, मुंड्याचा पार्ट, कटोरी, क्रॉसपट्टी आणि बाही अशा पद्धतीने आपली ही कटिंग झालेली आहे. आणि तुम्हाला जर अशाच प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ बघायचे असतील किंवा तुम्हाला जर वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ हवे असतील तर मला कमेंट करून सांगा आणि तुमचं नाव द्यायला विसरू नका. नावही द्या आणि कुठल्या प्रकाराचं तुम्हाला pepar cutting बघायचं आहे तेही मला लिहून पाठवत जा. तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा शिवण क्लास या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.